ही पांढरी आहे का ही समोरची?
हा, ही.
हा.
तिच्यात भलता काही काही सापडतो पण.
या पांढरीत. अच्छा, हा जुना बाजार होता का हा?
हा.
माणिक मोत्याचा.
माणिक मोती म्हणजे पुरं माणिक पुन्हा.
आणि कोण पुण्याची महाराणी चालवायची का?
हा, इकडं पूर्वीच सांगितलं इतिहासमध्ये. इकडे लोक जुने.
जुने लोक.
हा, ते त्यांचे वावर होते.
हे सगळे वावर होते त्यांचे.
पळून गेले.
हा का?
हा, हे पुरे वावर पळून गेले लांब, म्हणजे त्या राजवाड त्या टायमाचे राज्य.
बरं बरं
इकडे तिकडे झाले, तिकडे इकडे झाले, कालवा काधी.
लय झाले.
त्या टायमाचे. मग हे कोणा कुळ कायद्याला लागून गेले.
कुळ कायद्याला लागून गेले. अच्छा अच्छा अच्छा. हे आपण हे पूर्वीचे चौथऱ्याचे दगड दिसत आहेत नाही का?
त्या तिकडे पिपरी आहे ना तिकडे.
बरोबर.
बांध अशी.
चौथऱ्याचे दगड आहे बरोबर.
काय ते शोधवाली येते ना.
हम्म, हम्म.
शोध काढून ते ना सगळं काय.
हा का? माणिकडोह.
शूटिंग.
कोणती?
शिंगडी काठी म्हणजे याला अशी काठी येते ही शेळ्या काट्या.
हे शिंगाडी काठी आहेत. हम्म. अच्छा.
ही उन्हाळी.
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 कशासाठी वापरतात?
हे काही असे पायाला काही झालं तर याचा पाला बांधी त्या. ही चेंबिल्या, ही पक्षी खात्या, माणसं खात्या याला.
बरोबर. तो कशाला?
ते असे दांडा रावायचे आणि त्याला वरून फडके बांधायचे आणि त्याच्यात रावट्या म्हणतात.
रावट्या, रावट्याचे हे आहेत ते. हे मोठा टप्पा आहे, अवघडच आहे इकडे. रावट्याचे.
या बा. इकडं घर आहे बरं का एक कडक्याला.
इथं
या बा, ये इकडं.
एक आहे जुनी कॉन्क्रीट, जुनी विठी आहे तिथे.
हा, या बा, इकडून पहा.
हां हां.
हे असं इकडून असं.
हा.
हे इकडून.
बघण्यासाठी.
हा, असं.
इकडून का आलं, इकडून का आलंय.
या बा, इकडं बी. हा पाय असा.
पायाच आहे हा.
पाय हा बा, इकडे बी.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे हे जुनं आहे.
हा, जुनं बांधकाम आहे.
हा, हे बी वाडा.
हम्म, हम्म.
ही अशी वाडी. मग याच्यात बैठकी काही हे घर आहे. हे ढोरं गुरं शेळ्या ते पूर्वी आहे का नाही आहे हे नाही सांगता येणार.
हा हा.
पण वाडा असा मधी लप.
वाडा.
हे घर आहे, हा पाय आहे हा. हा दोन दिसतो बा असा.
चौकोनी.
आणि असा आहे हा बा.
बरोबर बरोबर.
म्हणजे असं.
पाया आहे हा.
या बा, इकडं बी.
मोठा पाया आहे आता डबल भीतींचा.
हा, इकडं शिंगल आहे. हा वाडा.
हा वाडा.
म्हणजे पूर्वी वाडे सुद्धा राहायचे.
बरोबर. हे काय जुन्या विटा आहेत.
हा, या बा. इकडं कडक्याला घर.
हम्म, हम्म. कुठं? हे काय भिंतीचे दगड आहेत इकडं.
केलं घरी. हा, इड इड इडून असं पाहायचं पुरी तो याची बाजू सगळी दिसायची.
हम्म, हम्म, हम्म.
इडून तिडून जिडून दिसतं ना, तिडून तिडून हे अशी कडक्याला घरी यायचं.
बरोबर.
असं होतं.
हे घर आहेत कडक्याला.
लय अवघड.
हम्म, हम्म. तिकडं पण काहीतरी आहे.
येस ना मग तुम्हाला मी करतो ना.
हम्म, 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 हम्म.
येता बाबा.
वेताळ बाबाच आहे का इकडे? इकडे वेताळ बाबा.
वर पीर बाबा.
हम्म, हम्म.
खाली येता बाबा.
बर. जुने दगड आहेत. हां हां. एकदम.
ही धोपड तरी बरी.
हो.
अवघड आहे.
अवघडच आहे डायरेक्ट.
हा येता बाबा जाऊनही देते इकडून कोण.
इकडं ना.
हा, ती देवी माता ही सांभाळून घेते, पण ती गरज आल्यावर मग कोणी
हम्म, हम्म, हम्म. एकदम अवघडच आहे इकडं.
दिवसा आम्ही येतो.
हम्म, हम्म, हम्म.
रातच्या टायमाला येतो बाहेर झाला.
पायाचेच आहेत दगड.
शिकली
हम्म, हम्म. इथं आतमध्ये काय आहे?
येतो बाबा.
हां हां.
दगडी.
हां, तत्कालीन त्या इटा आहेत. हा इकडला शेवटचा टोक आहे आता.
बस आता इकडून पुढं पुरी धप्पड.
आता आपण मागे जे कडके बघितले हे सगळे असे आहेत.
हां हा हा राईट.
आहे ना?
पुरी अशी. आता ह्या 10 ते 20 वर्षाच्या पुढेच.
अरे हां. जास्तच.
ती ती बी ती तो म्हणत होता ना, ती तिकडं ते घर ते बांधेल दिसतं का?
हो हो, मोठी त्या. हां हां हां, बरोबर बरोबर. बांधीव आहे तिथं.
खोली होती ती.
अच्छा.
दिसतं तिची भीत काय शूटिंग निघत.
बांधलेलं आहे. निघते निघते.
लिंब.
ते तिथं बघा, तिथं पण काहीतरी काम केलेलं आहे. हे बघा.
कोरीव ये ना. छान्या.
येस.
आलं आलं, बरोबर आलं.
अशा प्रकारे काहीतरी तिथे काम झालेलं आहे.
हम्म.